बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. सितारों मांग भर जाओ, मेरा महबूब आया है. I love you. मेरा महबूब आया है. ओ लाली फूल सी मेहंदी लगाई गोरी हाथों, उतर आए घटा का ला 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 ला. ते शब्द विसरल्यावर ला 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 ला. आता एवढं हसू नको, जास्त हसू नको.
का हो? का हसू नको? नाही म्हणजे मला नजर बिजर लागेल की काय?
नाही नाही, नजर नाही लागणार, तुझ्या तोंडातली कवळी पडेल खाली.
मग काय हो, तुमची मस्करी करायची सवय अजून गेलेली दिसत नाही.
हसू आता काय काय
बरं ते जाऊ द्या, तेव्हा उन्हातान्हातून मला नेताय बरं कुठे?
हा, तुला सांगायचंच राहिलं, आपल्या मुलाने ना आपल्याला सरप्राईज दिली.
सरप्राईज?
हो, सरप्राईज दिली म्हणजे त्याने आपल्याला नवीन घर घेऊन दिलंय. <laughs> हो, नवीन घर घेऊन दिलंय.
काय नवीन घर? अहो अहो कशाला त्याने एवढा खर्च केला?
अच्छा,
आधीच त्याला खर्च कमी आहे का हो? हा? आधीच त्याला कामाचा किती व्याप आहे, किती टेन्शन आहे, आणि ते नवीन घर. तुम्ही काही बोलत नाही हो त्याला?
आता मी खूप बोललो, पण काय तो मानत नव्हता, पण मी पण त्याचं ऐकलं तर चालेल, तुझ्या मनासारखं होऊ दे. पण मी पण हा म्हटलं, म्हटलं घेतो तुझ्या आईला आणि घर देऊन दाखवतो. ते बघ इथंच आहे घर, हे बघ, हे बघ दिसतंय का ते बघ,
कुठे कुठे
ते बघ जरा जवळ जाऊन बघ, मोठ्या अक्षरात लिहिलंय बघ, बघ बघ तरी.
काय लिहिलंय? हा, वृद्धाश्रम. वृद्धाश्रम. आ- आपल्या मुलाने आपल्याला हे घर घेऊन दिले,
हो हो.
वृद्धाश्रम. नाही नाही हो. नाही, तुम्ही तुम्ही मस्करी करताय ना माझी? हा? मला माहिती आहे तुम्ही मस्करी करताय.
नाही
हा, आपला मुलगा असं नाही वागणार हो आपल्याशी.
अगं
नाही नाही, तुम्ही मस्करी करताय माझी, बोला ना, मस्करी करताय माझी.
अगं असं कावळा मारू नको. अगं अगं खरंच त्याने आपल्याला वृद्धाश्रमात पण पाठवलं.
काय, आपल्या मुलाने आपल्याला वृद्धाश्रमात पाठवलंय? पण का का- काय चुकलं हो आपल्याकडनं?
नाही का, आपलं काय चुकलं नाही. आपण त्याला भरपूर शिकवलं, खूप पैसा खर्च केला शिक्षणासाठी, पण आपण त्याला संस्कार नाही देऊ शकलो. म्हणजे त्याचं पण बरोबर आहे. तो म्हणतो की ऑफिसमध्ये दोघं नवरा बायको कामाला जातात, त्यांना वेळ नाही मिळत, म्हणून ते म्हणतात की आता तुमचा भार आम्हाला उचलता येणार नाही, म्हणून तुम्ही वृद्धाश्रमात राहा बरं.
भार, आपला भार, आता आपला भार वाटायला लागला याला. अहो, आपण सुद्धा जायचो हो कामाला, शेतात कांदे काढायला जायचो आपण. दोन वर्षाचा होता हो तो, त्याला माझ्या पाठीवर बांधून मी काम करायचे. तेव्हा नाही आपल्याला त्याचा भार वाटला, आणि आज आज आपण त्याला भार वाटायला लागलो.
जाऊ, जाऊ.
नाही हो, नाही, मी मीच आई म्हणून कमी पडले.
बाबा, तू बाजूला.
मी चांगली आई नाही बनू शकले हो, मी चांगली आई नाही बनू शकले. त्याला त्याला मी शिक्षण दिलं, पण त्याला चांगले संस्कार नाही देऊ शकले.
अगं अगं ऐक ना, अगं ऐक ना, अगं अगं आई आई असते ग.
मी चांगली आई नाही बनले.
आई चांगली किंवा वाईट नसते, आई आईच असते. अरे या भूतलावरती जन्माला आलेल्या प्रत्येक माणसावरती त्या देवाला नजर ठेवता येत नाही, म्हणून त्या देवाने या भूतलावरती एक देवदूत पाठवला. तो देवदूत म्हणजे कोण आहे माहिती? ही आई. अरे आई या शब्दाचा जर तुम्ही फोड केली तर तुमच्या आपसूक लक्षात येईल आई या शब्दाचा अर्थ काय. आई मधला आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. अरे आत्मा आणि ईश्वर ह्यांचं जे रूप आहे ना, सुंदर रूप, ते रूप म्हणजे आई असते ग. आई आई असते बाबा.
काय बोलायचं आता, आपलंच नशीब फुटकं निघालं आता काय.
नाही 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 नाही, आपला नशीब फुटका नाहीये, आपला नशीब फुटका नाही, तो फुटका नशिबाचा निघाला. अरे महिन्याला त्यांनी लाखो रुपये कमावू दे, करोडाचा बंगला बांधू दे, पण त्या बंगल्यामध्ये जर त्याचे आई वडील राहू शकत नाही ना, तर तो बंगला त्याच्यासाठी स्मशान आहे, स्मशान. आपण फुटक्या नशिबाचे नाव. अरे आपण खूप प्रयत्न केले त्याच्यासाठी, पण त्याने जाण नाही ठेवली ग.
नऊ नऊ महिने या पोटात वाढवलं त्याला, पण त्यात कधीच त्याच्याकडे भाडं नाही मागितलं. त्याला लहानाचं मोठं केलं, चांगलं खाऊ बापू घातलं, एवढं शिक्षण दिलं, त्याची सगळी स्वप्न पूर्ण केली. आमची तशीच ठेवली, पण त्याची सगळी स्वप्न पूर्ण केली. आमची हौस मौज तशीच ठेवली, पण त्याच्या सगळ्या हौशी मौजी.
पूर्ण केलं आणि आज आज त्याने आपल्याला
अगं असू दे, असू दे, म्हणतात ना आली या भोगाशी असावे सादर. रडू नको अशी, रडू नको आई.
मंडळी, आम्हाला पहिला मुलगा झाला ना तेव्हा आम्ही खूप खुश होतो, खूप आनंदी होतो आम्ही. आमची ऐपत नसताना सुद्धा अख्ख्या गावाला पेढे वाटले.
रांगोळी करतात रे, त्या आई वडिलांना असं विसरू नका.
अहो, ज्याला हात नाही ना त्याला विचारा हात नसल्याचं दुःख काय असतं. ज्याला डोळे नाहीत ना त्याला विचारा डोळे नसल्याचं दुःख काय असतं. आणि ज्याला आई वडील नाहीत ना त्याला विचारा आई वडील नसल्याचं दुःख काय असतं.
असू दे ग, असू दे. अगं मी आहे ना तुझा सहारा. तू धार है नदिया की, मैं तेरा किनारा हूँ. तू मेरा सहारा है, मैं तेरा सहारा हूँ. अगं त्याच्या डोळ्यावरती आता पैशाची धुंदी आली ग. म्हणजे श्रीमंत झालाय ना तो, खूप मोठा श्रीमंत झालाय, म्हणून त्याला आई वडिलांची किंमत नाही.
श्रीमंत, हा आणि श्रीमंत, अहो हा कसला श्रीमंत? श्रीमंत माणूस कोणाला म्हणतात माहितीये? ज्याच्या आईच्या गालावर हसू आणि बापाच्या चेहऱ्यावर समाधान असताना जगातला तोच खरा श्रीमंत माणूस. हा श्रीमंत नाही हो, हा तर भिकारी निघाला, भिकारी.
अगं असू दे, अगं आई आहेस तू, आई आहेस तू, अशी तळमळू नको. तू तळमळून त्याला एखादा श्राप दिला तर त्याच्या आयुष्याची राख रांगोळी होईल ग. काही झालं तरी तो आपला मुलगा आहे.
नाही हो, आईचे शाप आपल्या लेकराला कधीच लागत नसतात. अहो, लेकरांनी आपल्या आई वडिलांबरोबर कसंही वागू दे, पण आई वडिलांच्या काळजातून आपल्या लेकरासाठी नेहमी आशीर्वादच निघतात.
खरी गोष्ट.
आणि काळजावरून लहानपणी ऐकलेली एक गोष्ट आठवली. एक मुलगा आपल्या प्रियसीचं ऐकून आपल्या आईचं काळीज घेऊन निघाला होता.
गोत सार.
धावता धावता त्याला ठेच लागली हो, मध्येच पडला आणि त्याच्या बाजूला त्याच्या आईचं काळीज देखील पडलं. पण त्या काळजातून काय आवाज आला माहितीये?
बाळा, लागलं का रे तुला? हे असं असतं आईचं काळीज.
खरी गोष्ट आहे ग, म्हणून आई थोर असते. म्हणून मोठमोठ्या साधू संतांनी आईविषयी लिहून गेलं की आई म्हणजे सुंदर मंदिराचा कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस. आई म्हणजे सुंदर मंदिराचा कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे अभंगात गावी अशी गोड गाणी, आणि आई म्हणजे वाळवंटात प्यावाचं थंड पाणी, वाळवंटात प्यावाचं थंड पाणी. माझ्या या तरुण मित्रांना मला एकच सांगायचंय, अरे साता समुद्र पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला परत दिसेल, पण एकदा का माती आड आई वडील गेले तर ते तुम्हाला परत दिसणार नाही. म्हणून तुमच्या घरामध्ये जे वृद्ध आई वडील राहत असतील तर दोन शब्द त्यांच्याशी प्रेमाने बोलावं आणि त्यांना जगण्याची उमेद द्या. कारण हे म्हातारपण कोणी आवडीनं मागून घेत नसतं, हे त्या निसर्गाची देण आहे, प्रत्येकाला ह्याच्यातून जायचंच असतं. म्हणून माझ्या तरुण मित्रांना मला एकच सांगायचंय की अरे इस बुढ़ापे के साथ किसकी यारी है, इस बुढ़ापे के साथ किसकी यारी है, आज हमारी तो कल तुम्हारी बारी है, तुम्हारी बारी है, तुम्हारी.